नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला श्रावण महिन्यातील पहिला सण जो म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमीनिमित्त बनवले जाणारे पारंपरिक पद्धतीचे तांदळाच्या पिठाचे उकडीचेकानोले कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. तर सर्वात अगोदर इथं मी सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतला आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे आणि तो किस एक 2 मिनटं त्या तुपावरती परतून घेतला आहे. खोबऱ्याचा किस परतल्यानंतर त्यामध्ये पाव वाटी गूळ घालून घेतलेला आहे आणि गूळ ही त्यामध्ये अगदी मंद आचेवरतीच सर्वात अगोदर वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून हे सारण पुन्हा घट्ट होण्यासाठी परतत राहायचं आहे. आणि इथं सारण तयार आहे, ते आता मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं आहे. त्यानंतर इथं मी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेणार आहे. त्यासाठी इथं गॅसवरती मी कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा तूप घालून घेतला आहे. ह्या पाण्याला उकळी काढून घेतली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथं मी पाऊण वाटी तांदळाचे पीठ घेतलं आहे. ते तांदळाचे पीठ त्यामध्ये थोडं थोडं घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजेच त्याची उकड काढून घेतलेली आहे. अगदी गॅस मंद ठेवायचा आहे आणि ही एक 2 ते 3 मिनटं उकड काढून घेतल्यानंतर त्यावरती एक झाकण ठेवून त्याला एक वाफ काढून घेतली आहे. वाफ काढून घेतल्यानंतर एका ताटामध्ये जी तयार उकड आहे ती उकड मी काढून घेतली आहे.
ही उकड गरम असल्यामुळे मी त्याला सर्वात अगोदर इथं वाटीने ह्या अशा प्रकारे जे पीठ आहे ते फोडून घेणार आहे. म्हणजे त्यातील ज्या गाठी आहेत त्या वाटीने सर्वात अगोदर फोडून घेतल्या आहेत. त्यानंतर याचा छान असा गोळा मळून घेणार आहे. अगदी कोमट झाल्यानंतरच हा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि तयार पिठाची जी उकड होती ती बनवल्यानंतर पीठही इथं मळून झालं आहे. त्यातील एक गोळा घेऊन त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून ह्याची मी पारी बनवून घेणार आहे. आणि ही अशा प्रकारे हाताला चिकटू नये म्हणून मी इथं याची पारी बनवून घेणार आहे. तुम्ही ही लाटून ही पारी बनवू शकता. आणि इथं बघू शकता ही अशा प्रकारे त्या गोळ्याची मी पारी बनवून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये जे थंड झालेलं सारण आहे ते घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार त्यामध्ये सारण कमी जास्त घालू शकता. आणि हे दोन्ही बाजूने मी अशा प्रकारे बंद करून घेतलं आहे. आणि ह्याला ही छान अशी कडेने मी अशा प्रकारे डिझाईन बनवून घेणार आहे. तुम्ही काही याला डिझाईन न बनवता ही अशी तुम्ही कानोले बनवून घेऊ शकता, पण हे असे दिसायला खूप छान सुंदर दिसतात म्हणून मी अशा प्रकारे त्याला डिझाईन बनवून घेतली आहे. तयार पिठाची तर सर्व हे कानोले मी बनवून घेतले आहेत. पातेल्यामध्ये इथं पाणी मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यावरती जी आपली मोदकाची चाळण असते ती ठेवून त्यावरती केळीचं पान ठेवून जे तयार कानवले आहेत ते मी एक 10 मिनटं मंद आचेवरती ह्याला उकडून घेणार आहे. आणि हे खायला अतिशय चविष्ट असे हे कानवले तयार होतात.
आणि इथं सर्व कानोले इथं मी उकडण्यासाठी ठेवले आहेत. त्यावरती झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही कानवले खूप छान असे वाफून तयार आहेत. आणि हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला कसा वाटला? रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.